दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेस तीन कोटी सोळा लाखांचा ढोबळ नफा, चेअरमन विनोद गुळवणी यांची माहिती. दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाची सभा दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या सभेत मार्च दोन हजार पंचवीसच्या आर्थिक ताळेबंदास मंजुरी देण्यात आली. बँकेस तीन कोटी सोळा लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा ढोबळ नफा होऊन बावन्न लाख वीस हजार रुपयांच्या सेवकांच्या बोनससहित तरतुदीनुसार दोन कोटी चौसष्ट लाख पंचवीस हजारांचा निव्वळ नफा झालाय, अशी माहिती बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी दिली आहे. याबाबत माहिती देताना सरपंच विनोद गुळवणी म्हणाले, दि विटा मर्चंट्स बँकेचे एकूण भागभांडवल बारा कोटी एकोणतीस हजार रुपये, रिझर्व्ह सव्वीस कोटी एकसष्ट लाख नऊ हजार, एकूण ठेवी एकशे पासष्ट कोटी एकोणसाठ लाख त्र्याण्णव हजार, बाहेरील कर्ज शून्य, गुंतवणूक त्र्याऐंशी कोटी तीन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये, कर्ज एकशे सात कोटी पन्नास लाख बासष्ट हजार, नेट एन पी ए दोन पूर्णांक एकोणसत्तर टक्के, निव्वळ नफा दोन कोटी चौसष्ट लाख पंचवीस हजार रुपये, नेटवर्थ चौदा कोटी दोन लाख अठरा हजार, सी आर ए आर सोळा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के अशी बँकेची आर्थिक प्रगती समाधानकारक असून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्व निकष पूर्ण केले आहेत. येणाऱ्या वर्षात उर्वरित संचित तोटा भरून काढणं आणि ग्रॉस एन पी ए दहा टक्केच्या आत तर नेट एन पी ए शून्य टक्के व सभासदांना पुढील वर्षात लाभांश देण्याचा संकल्प संचालक मंडळानं केल्याचं सांगितलंय. अधिकारी व सर्व सेवकांनी उद्दिष्टपूर्तीची ग्वाही दिली.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.